नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आठव्या वेतन आयोगामध्ये Pay Scale Pay Matrix एक हजार नऊशे, दोन हजार चारशे, दोन हजार आठशे, चार हजार दोनशे आणि चार हजार आठशे ग्रेड पेचे असे असतील सुधारित मूळ वेतन गणना. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून लागू केले जाणार आहे. सदर वेतन आयोगामध्ये किमान व कमाल फिटमेंट फॅक्टरनुसार मूळ वेतनामध्ये किती वाढ होईल याबाबतची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. फिटमेंट फॅक्टर आठव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर हा एक पॉईंट ब्याण्णव ते दोन पॉईंट शहाऐंशीच्या दरम्यान लागू होऊ शकतो. यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतन हे Pay Scale Pay Matrix प्रमाणे अंदाजित वेतन पुढील प्रमाणे पाहू शकता. वरील नमूद फिटमेंट फॅक्टर प्रमाणे किमान मूळ वेतनामध्ये आठ हजार रुपये इतकी वाढ होईल. त्यानुसार आठव्या वेतन आयोगात अंदाजित मूळ वेतनाचा तक्ता वरील प्रमाणे तयार करण्यात आलेला आहे. इतर भत्ते मिळणार मोठी भेट. वेतन आयोग बदल्यानंतर इतर देय भत्तेमध्ये वाढ होते, परंतु महागाई भत्ता हा परत शून्य टक्के इतका होतो. तर घर भाडे भत्ता, वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता इत्यादी देय भत्तेमध्ये मोठी वाढ होते. वेतन आयोग व थकबाकीचा लाभ मिळणार. सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन आयोग लागू करण्यात येणार असल्याने आठवा वेतन आयोग प्रत्यक्ष केव्हापासूनही लागू केला तरी दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने थकबाकीसह वेतनाचा लाभ मिळेल. धन्यवाद.